घर विकत घेणं मूर्खपणा आहे. त्या घराच्या हे ना एक सायकॉलॉजी, आपली मध्यमवर्गीय सायकॉलॉजी आहे. आता अमेरिकेमध्ये वीस वर्ष माझी मुलगी आहे, माझे नातेवाईक सगळे परदेशात आहेत, अमेरिकेतच खूप आहेत. त्यांच्या कोणी असं ओनरशिपच्या घरामध्ये वगैरे राहण्याचा विचार पण नाही करत. ते सगळे काय म्हणतात रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहतात, सुखाने राहतात. त्यांच्या मुलांच्या शाळांकरता त्यांना ते बदलावी लागतात, तेव्हा बदलतात, नवे नवा अनुभव घेतात. आपल्या इकडेच हे झेंगटणं परंपरेने, आपल्या सांस्कृतिक परंपरेने मनावर एक जोखड टाकलाय. हे नाही रे बाबा, नाही रे बाबा, भाड्याचं घर बदलावं लागतं, कधी मालक काढू शकतो, दरवर्षी वाढत राहतं, मग तेवढ्याच हप्त्यात नवीन घर येतं. पण त्याचा बोजा तुमचं सगळं तारुण्य खाऊन टाकतो. कुठल्याही जाणकार अर्थशास्त्रज्ञाला विचार, तो सांगेल भाड्याचं घरच फायद्याचं असतं. पटवून देईन एका मोठ्या व्हिडिओत.